Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत वडापाव. दुपारच्या वेळेस काही चटपटीत असं खाण्याचं मन केलं तर हे असा वडापाव बनवून खाऊ शकता. तर इथे मी हे दोन आलू उकळून घेतले होते आणि आलूची साल काढून घेतली आहे. आलूला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर आलू केलेले आहेत बारीक. आता इथे घेतलेले आहेत नऊ दहा लसणाच्या पाकळ्या, पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर याला बारीक ठेचून घ्यायचा आहे. याला मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता. तर बघा, अशा प्रकारे हा मसाला कुटून घेतलेला आहे आणि हाताने कुटलेल्या मसाल्याची चवच वेगळी असते. गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये एक चमच तेल टाकूया. तेल गरम झाल्याच्या नंतर अर्धा चमच जिरा टाकून घेऊया. जिरा तडतडल्याच्या नंतर हा कुटलेला मसाला टाकायचा आहे. मसाल्यामध्ये थोडंसं बटर टाकायचं आहे, अर्धा चमच, कारण आपण बटरी वडापाव बनवणार आहोत. मसाला छान परतलेला आहे. त्याच्यामध्ये टाकायची हळद, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमच गरम मसाला टाकूया. तर या मसाल्यामध्ये टाकायचे आहे ते आलू, एक चमच टाकायचं आहे सोपची पावडर. सोपची पावडर टाकल्याने खूप छान टेस्ट येतो वडापावला. कोथिंबीर टाकायची आहे, अर्धा लिंबूचा रस टाकायचा आहे. खट्टा मिठा टेस्टसाठी अर्धा चमच साखर टाकूया. आता याला छान दोन तीन मिनिट परतून घ्यायचा आहे आणि सोबत असं मॅश पण करायचा आहे. तर आलूचा मसाला तयार आहे, खाली घेऊ आणि मसाल्याला थंड करून घेऊ. तर वड्याच्या कोटिंगसाठी एक बॅटर बनवून घ्यायचा आहे. तर इथे एक वाटी घेतलेला आहे बेसन, थोडंसं टाकायचं आहे मीठ, थोडीशी लाल मिरची पावडर टाकूया, कलरसाठी थोडीशी हळद, आणि याच्यामध्ये जर सोडा टाकायचा तो पण टाकू शकता. मी सोडा वगैरे टाकत नाही, असंच बनवत आहे. थोडं थोडं पाणी टाकून बेसनचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघा, या कन्सिस्टन्सीवाला बॅटर पाहिजे. बॅटर वडे बनवण्यासाठी तयार आहे. आणि हा आलूचा मसाला पण थंड झालेला आहे. लिंबूच्या आकाराचा बॉल घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे वडे बनवायचे आहेत. वड्याला बेसनामध्ये बुडवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. कढाईमध्ये तेल गरम झालेलंच आहे, तर वड्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. वड्यांना उलट पलट करून छान फ्राय करून घेऊया. घरीच आपला वडापाव मार्केट सारखा होतो, तर मार्केटमधून कशाला वडापाव आणायचा, घरीच आपण टेस्टी वडापाव बनवून खाऊ शकतो. तर हे वडे छान फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया. आणि चटणीसाठी थोडंसं बेसन फ्राय करून घेऊया. तर हे शेव खुसखुशीत असे फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया. तर गॅसवर मी पॅन ठेवलेली आहे आणि पॅनमध्ये टाकायचं आहे बटर, कारण आपण बनवत आहोत बटरी वडापाव. हे पाव या बटरमध्ये भाजून घ्यायचे आहेत. सहसा आपण मार्केटमधून जे वडापाव आणतो तर ते पाव असे भाजलेले नसतात, तर आपल्याला हे पाव बटरमध्ये भाजून याचा वडापाव बनवायचा आहे आणि खायला खूप टेस्टी लागते. अशा प्रकारे हे बटरमध्ये पाव भाजून घ्यायचे आहेत. तर इथे खमंग अशी चटणी बनवून घेणार आहोत. तर हे तळलेले शेव पहिले टाकायचे आहेत मिक्सर जारमध्ये. पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि लसणाच्या पाकळ्याला मी सोलून घेतलेले नाही आहे, अशाच टाकत आहे. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. अजूनही चटणीमध्ये काही शेंगदाणे वगैरे जे काही टाकायचं ते टाकू शकता. तर याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ही कोरडी चटणी झालेली आहे.
पावाला पहिले मधून कट करून घेऊया अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये टाकायची चटणी, वरून ठेवायचा आहे वडा. वड्यावर थोडीशी चटणी टाकायची आहे. एक तळलेली मिरची ठेवूया आणि याला करायचं आहे असं बंद. आणि बटरमध्ये भाजलेला आहे तर अजूनही टेस्टी लागते. बघा, एक तोडून पण दाखवते. खूप सॉफ्ट असे हे वडापाव झालेले आहे. पाहताच खाण्याचं मन होईल असे हे वडापाव झालेले आहे. तर हे बटरी वडापाव कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.